नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आपण गटाचे जे काही लेखे आहेत तर त्याच्यामध्ये जमा खर्च आणि एकूण गोषवारा कसा लिहायचा तर याच्या संदर्भातली ही शृंखला पाहत आहोत. तर याच्यामधलं सगळ्यात शेवटचं उदाहरण म्हणजे गटाचा अकरावा आणि बारावा महिन्याचा जो काही व्यवहार आहे तर तो कशा पद्धतीने आपण लिहिणार याच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेत आहोत. यापूर्वीचे सगळे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथे जाऊन बघू शकताय. आपल्या गटाचा व्यवहार अगदी स्थापनेपासून ते बाराव्या महिन्यापर्यंत म्हणजे एक वर्ष पूर्ण होण्यापर्यंत कशा पद्धतीनं लिहिणार तर याच्या संदर्भातले जे काही व्हिडिओ आहेत तर ते आपण बनवलेले आहेत. निश्चितच हे व्हिडिओ आपल्याला उपयोगाचे ठरतील. आपल्या गटाचं रेकॉर्ड व्यवस्थित लिहिण्यासाठी, अद्ययावत ठेवण्यासाठी या व्हिडिओचा आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गटाच्या स्थापनेपासून अकराव्या महिन्यामध्ये गटामध्ये काय जमा झालेला आहे आणि काय खर्च झालेला आहे तर या संदर्भातल्या नोंदी इथं आपण कच्च्या वहीमध्ये करून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा या नोंदी आपण जे काही बैठक अहवाल आहे तर त्याच्यामध्ये जमा व खर्च कॉलममध्ये करून घेणार आहे. या महिन्यामध्ये जमा झालेली जी काही सर्व रक्कम आहे तर ती आपण पहिल्यांदा जमा बाजूमध्ये लिहिणार आहे, जमेच्या विवरणामध्ये लिहिणार आहे. याच्यामध्ये सुरुवातीची शिल्लक किंवा मागील शिल्लक हातात आहे आपल्या चाळीस रुपये. त्यानंतर बँकेत शिल्लक आहे दहा हजार रुपये ऐंशी पैसे. त्यानंतर बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये. इतर बचत नाही, बँकेच्या कर्जावरचं व्याज नाही, संघातल्या कर्जावरचं व्याज आहे व्ही आर एफचं ऐंशी रुपये आणि सी आय एफचं सातशे पाचशे सत्तर रुपये, दोन्ही मिळून सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे दोनशे पंधरा रुपये. दंड काही आलेला नाही. बँकेची कर्ज वसुली आहे सात हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघाची कर्ज वसुली आहे व्ही आर एफची एक हजार, सी आय एफची तीन हजार अशी मिळून चार हजार रुपये आणि अंतर्गत कर्ज वसुली आहे सात हजार पाचशे रुपये. यानंतर आपल्याकडं बाकीच्या कुठल्याही रकान्यांमध्ये काही रकमा नाहीत. या सर्वांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे. याचप्रमाणे आपण खर्च बाजू देखील लिहून घेणार आहे. तर खर्च बाजूमध्ये आपण या महिन्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप केलेलं नाही, ग्रामसंघातून कर्ज वाटप नाही, बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, त्यानंतर बचत नाही, बँकेची परतफेड आपण केलेली आहे मुद्दल सात हजार रुपये, ग्रामसंघाची कर्ज परतफेड केलेली आहे चार हजार रुपये. त्यानंतर बँकेला काही व्याज आपण वेगळं लिहिलेलं नाही. ग्रामसंघाला जे व्याज दिलेलं आहे तर ते आहे पाचशे आठ रुपये. मानधन नाही, प्रवास खर्च नाही, सभासद फी नाही, इतर खर्च नाही, हातातही काही शिल्लक रक्कम नाही आणि बँकेमध्ये आपल्याकडे शिल्लक आहेत अठरा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये ऐंशी पैसे. या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती येईल तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे.
याप्रमाणे एकूण जमा आणि एकूण खर्च या दोन्ही रकमा आपल्या समान आलेल्या आहेत. यानंतर या रकमा आपण रोखवहीमध्ये जमा व खर्चचा जो काही गोषवारा आपण काढणार आहे त्याच्यामध्ये मासिक किंवा आठवडी जो गोषवारा आहे त्याच्यामध्ये लिहून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण रोखवहीमध्ये जमा बाजूचा जो काही मासिक गोषवारा आहे तर तो लिहून घेणार आहे. याच्यामध्ये आपण या रकमा जशा आहेत तशाच्या तशा लिहिणार आहोत. यात कोणताही बदल करण्याची काही आवश्यकता नाही. जमा बाजूच्या सर्व रकमा मी लिहून घेतलेल्या आहेत तर याची बेरीज येते तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे. याचप्रमाणे आपण जी काही खर्च बाजू आहे तर ती खर्च बाजूच्या सुद्धा सर्व रकमा लिहून घेणार आहोत. आठवडी मासिक जी काही बाजू आहे खर्चाची तर त्याच्यामध्ये आपण या रकमा लिहून घेणार आहे. यामध्ये बँकेची परतफेड सात हजार रुपये, संघाची परतफेड चार हजार रुपये, संघाला जे व्याज दिलेलं आहे ते आहे पाचशे आठ रुपये आणि आपल्याकडे जी काही हातामध्ये शिल्लक आहे, हातामध्ये काही शिल्लक नाही आहे तर बँकेत शिल्लक आहेत अठरा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये ऐंशी पैसे आणि याची बेरीज येईल तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे. तर अशा पद्धतीने आपण जमा बाजूची जी काही रकमा आहेत आणि खर्च बाजूचे जे काही गोषवाऱ्यामधील जमा खर्च कॉलममधील रकमा आहेत तर त्या लिहून घेतलेल्या आहेत. आणि यानंतर आपण आता आजची जमा आणि आजचा खर्च जो आहे तर तो लिहिणार आहे. या महिन्यामध्ये आपल्याकडं मागील शिल्लक हातात व बँकेत जर दोन्हींची बेरीज केली तर दहा हजार चाळीस रुपये ऐंशी पैसे येतील व जमा झालेली सर्व रक्कम आपण बेरीज केली तर त्याची बेरीज येईल वीस हजार तीनशे पासष्ट रुपये. असे मिळून या महिन्यामध्ये आपल्याकडे जमा बाजूला सुरुवातीची शिल्लक व आजची जमा एकूण होईल तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे. त्याचप्रमाणे या महिन्यातला खर्च जर बघितला तर आपण जे काही मुद्दल परतफेड केलेली आहे आणि व्याज परतफेड केलेलं आहे त्या सर्वांची बेरीज येईल अकरा हजार पाचशे आठ रुपये व आपल्याकडे हातात शिल्लक काही रक्कम नाही आहे, बँकेत जी शिल्लक आहे तर ती इथं आपण जशीच्या तशी घेतली, या दोन्हींची बेरीज केली तर तीस हजार चारशे पाच रुपये ऐंशी पैसे रक्कम आपली येते. अशा पद्धतीने याही दोन्ही एकूण रकमा आपल्या जुळलेल्या आहेत. यानंतर आपण जमा बाजूचा एकूण गोषवारा जो आहे तर तो काढणार आहे. त्यानंतर खर्च बाजूचा एकूण गोषवारा आपण काढणार आहोत. माहे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये आपण एकूण गोषवाऱ्याच्या रकमा इथं लिहून घेतलेल्या आहेत. जानेवारी महिन्यातील एकूण गोषवाऱ्यामधील ज्या काही रकमा आहेत तर त्या रकमा त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यातील मासिक गोषवाऱ्यामध्ये जी काही रक्कम आलेली आहे त्याची बेरीज करून आपण फेब्रुवारी महिन्याच्या एकूण गोषवाऱ्याच्या सर्व रकमांच्या नोंदी इथं करून घेतलेल्या आहेत. या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती येते दोन लाख या सर्व रकमांची बेरीज दोन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पासष्ट रुपये इतकी येते. याचप्रमाणे आपण खर्च बाजूच्या देखील ज्या काही रकमा आहेत तर मासिक गोषवाऱ्यामधील ज्या रकमा आहेत त्या अधिक मागील महिन्यातील एकूण गोषवाऱ्यातील रकमा यांची बेरीज करून चालू महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातील एकूण गोषवाऱ्यातील खर्च बाजूच्या सर्व रकमांच्या नोंदी करून घेतलेल्या आहेत. या सर्वांची बेरीज केली तर ती देखील दोन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे पासष्ट रुपये इतकी येते. अशा पद्धतीने आपण माहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस म्हणजेच गटाच्या स्थापनेपासूनचा अकरावा महिना जो आहे तर त्याचा गोषवारा मासिक व एकूण खर्च व जमा बाजूचा दोन्ही बाजूंचा लिहिलेला आहे. मार्च दोन हजार तेवीसमधली पहिल्यांदा आपण जमा बाजून लिहून घेत आहोत. याच्यामध्ये मागील शिल्लक हातात काही नाही आहे. बँकेत शिल्लक आहेत अठरा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये ऐंशी पैसे. सदस्य बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये, इतर बचत नाही. त्यानंतर बँकेच्या कर्जावरील व्याज आपण वेगळं घेतलेलं नाही आहे. त्यानंतर संघातील कर्जावरचं व्याज व्ही आर एफ आणि सी आय एफ या दोन्हींचं मिळून आपल्याकडं जमा झालेलं आहे सहाशे दहा रुपये, पाचशे चाळीस रुपये सी आय एफचं व्याज आणि सत्तर रुपये आपल्याला व्ही आर एफचं व्याज आलेलं आहे. या दोन्हींची जर बेरीज केली तर ती सहाशे दहा रुपये येते. अंतर्गत कर्जावरील आपल्याला जे काही व्याज जमा झालेलं आहे तर ते आहे एकशे चाळीस रुपये. त्यानंतर दंड या महिन्यामध्ये आपल्याला काही आलेला नाही. बँकेची कर्ज वसुली जी आहे ती आहे सात हजार रुपये, ती तशीच आपण इथं लिहून घेतलेली आहे. ग्रामसंघाची कर्ज वसुली एक हजार रुपये सी I V R एफचे आणि तीन हजार रुपये सी आय एफचे असे मिळून चार हजार रुपये आलेले आहेत. अंतर्गत कर्ज वसुली आपल्याकडे आलेली आहे सहा हजार रुपये. आर एफ नाही. त्यानंतर बँकेकडून कुठला निधी आलेला नाही आहे, प्राप्त कर्ज काही नाही आहे, परंतु या महिन्यामध्ये आपल्याकडं बँकेकडून एकशे अठरा रुपये व्याज जमा झालेलं आहे. गटाला इतर कोणतीही जमा नाही. तर अशा पद्धतीने या सर्व रकमा आपण लिहून घेतलेल्या आहेत. या सर्व रकमांची बेरीज आपण जर केली तर ती बेरीज येते. इथं आपण आता ती बेरीज करून घेतलेली आहे. एकूण जमा येते सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे. सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे. आपण या ज्या काही सर्व जमाच्या रकमा आहेत तर त्या लिहिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आता आपण ज्या खर्च बाजूच्या रकमा आहे तर त्या लिहिणार आहोत. खर्चामध्ये चालू महिन्यामध्ये आपण गटांतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे पंधरा हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघातून कर्ज वाटप नाही, बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, ग्रामसंघातील बचत नाही, बँकेची कर्ज परतफेड केलेली आहे सात हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघाला कर्ज परतफेड केलेली आहे चार हजार रुपये. बँकेस आपण वेगळं काही व्याज दिलेलं नाही. त्यानंतर ग्रामसंघाला जे आपण व्याज दिले तर ते सी आय एफचं चारशे पाच रुपये आणि व्ही आर एफचं सत्तर रुपये असं मिळून चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मानधन काही नाही, प्रवास खर्च देखील काही केलेला नाही, ग्रामसंघाची सभासद फी नाही. याच्यामध्ये एस एम एसचे जे काही चार्जेस आहेत तर ते इथं झालेले आहेत. इथं आपण बँक चार्जेस म्हणून कॉलम करून घेतो. यामध्ये आपण बँकेतून जे काही कट झालेली रक्कम आहे ते लिहिणार आहे. तर इथं दहा रुपये ऐंशी पैसे बँकेतून आपल्या कट झालेले आहेत. त्यानंतर बँकेच्या पासबुकमध्ये आपल्याकडं अकरा हजार दोनशे वीस रुपये शिल्लक आहेत आणि आपल्याकडं या सर्वांची बेरीज केल्यानंतर हातात साठ रुपये शिल्लक राहतील. इतर खर्च आपला काही नाही. तर अशा पद्धतीने या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती बेरीज सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे इतकी येईल. मार्च दोन हजार तेवीसमध्ये सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे आपल्याकडे जमा झालेले आहेत. एकूण जमा आणि एकूण खर्चमध्ये सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे इथं आपण या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. रोखवहीमध्ये माहे मार्च दोन हजार तेवीस माहे मार्च दोन हजार तेवीस म्हणजेच गटाच्या स्थापनेचा बारावा महिना, या महिन्यामध्ये एक वर्ष गटाला पूर्ण होतंय. तर इथली जी काही जमा बाजू आहे तर ती बैठक अहवालमधली आपण इथं लिहून घेत आहोत. याच्यामध्ये ज्या जशा रकमा इथं आपण लिहिलेल्या आहेत त्याच पद्धतीनं त्या लिहून घेत आहे. तर बैठक अहवालप्रमाणे आपण ही जी काही एकूण गोषवाऱ्याची मासिक जो गोषवारा आहे तर तो पूर्ण इथं लिहून घेतलेला आहे जमा बाजूचा. याचप्रमाणे आता आपण जो खर्च बाजूचा एकूण गोषवारा आहे तर तो देखील लिहिणार आहे. खर्च बाजूचा एकूण जो गोषवारा आहे त्याच्यामध्ये आपण गटांतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे पंधरा हजार रुपये. त्यानंतर आपण बँकेला सात हजार रुपये मुद्दल परतफेड केलेली आहे, चार हजार रुपये संघाला परतफेड केलेली आहे आणि संघाला जे व्याज दिलेलं आहे ते आहे चारशे पंच्याहत्तर रुपये. या व्यतिरिक्त आपल्याकडं काही खर्च झालेला नाही आणि जे काही बँक चार्जेस आहेत ते आपल्याकडं दहा रुपये ऐंशी पैसे कट झालेले आहेत. इथं वेगळा कॉलम केला आहे आपण कारण त्याचा कॉलम नाही आहे. तर दहा रुपये ऐंशी पैसे बँक चार्जेस कट झालेत. आपल्याकडं बँकेत शिल्लक आहेत अकरा हजार दोनशे वीस रुपये आणि आपल्या हातात शिल्लक राहत आहेत साठ रुपये. तर अशा पद्धतीने या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती येते सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे. यानंतर आपण जे काही सुरुवातीची शिल्लक व आजचा खर्च जो आहे या दोन्ही कॉलममधील रकमा भरून घेणार व त्यानंतर जमा बाजूचा एकूण गोषवारा व खर्च बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहे.
मार्च दोन हजार तेवीसमध्ये आपल्याकडं सुरुवातीची शिल्लकमध्ये मागील शिल्लक हातात काही नाही, बँकेत आहे अठरा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये ऐंशी पैसे, ती आपण इथं लिहून घेतलेली आहे. आणि आजची जमामध्ये या सर्व रकमांची आपण बेरीज केली तर ती येते अठरा हजार आठशे अडुसष्ट रुपये आणि या दोन्हींची बेरीज केल्यानंतर सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे एकूण रक्कम येते. ही रक्कम व इकडं जमा बाजूमध्ये जी एकूण रक्कम आहे तर त्या दोन्ही रकमा समान आहेत. याचप्रमाणे आपण जी खर्च बाजू आहे तर त्याच्यामध्ये आजचा खर्च जो आहे, जी परतफेड केलेली आहे, कर्ज वाटप केलेलं आहे, त्या सर्वांची बेरीज केली तर ती येते सव्वीस हजार चारशे पंच्याऐंशी रुपये ऐंशी पैसे. आणि आपल्याकडे जे काही बँकेत आणि हातात शिल्लक आहेत तर या दोन्हींची बेरीज येते अकरा हजार दोनशे ऐंशी रुपये आणि या दोन्ही रकमांची आजचा खर्च व अखेरची शिल्लक यांची बेरीज येते सदतीस हजार सातशे पासष्ट रुपये ऐंशी पैसे. म्हणजे जमा बाजूची एकूण व खर्च बाजूची एकूण दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. त्यानंतर आपण ए जमा बाजूचा एकूण गोषवारा व खर्च बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहे. मागील जो काही फेब्रुवारी महिन्यातील एकूण गोषवारा आहे तो त्यातील, त्याचबरोबर चालू महिन्यातील मासिक गोषवारा यातील ज्या काही रकमा आहेत त्यांची बेरीज करून आपण हा एकूण गोषवारा लिहिणार आहे. माहे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमधील एकूण गोषवाऱ्यातील ज्या काही रकमा आहेत त्यामध्ये आपण माहे मार्च दोन हजार तेवीसमधील मासिक गोषवाऱ्यातील रकमा ज्या आहेत त्यांची बेरीज करून या सर्व रकमा इथं लिहून घेतलेल्या आहेत. या सर्वांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते तीन लाख तीन हजार आठशे तेहतीस रुपये. याचप्रमाणे आपण या महिन्यातील मासिक गोषवाऱ्यातील सर्व रकमा व माहे फेब्रुवारीमधील एकूण गोषवाऱ्यातील सर्व रकमा यांची बेरीज केल्यानंतर एकूण गोषवारा मार्च दोन हजार तेवीसचा आपण इथं लिहिलेला आहे. या सर्व रकमांची बेरीज केल्यानंतर ही देखील तीन लाख तीन हजार आठशे तेहतीस इतकी येते. तर अशा पद्धतीने आपला जमा बाजूचा एकूण गोषवारा व खर्च बाजूचा एकूण गोषवारा या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. या उदाहरणामध्ये आपण गटाच्या स्थापनेपासून अकरावा व बारावा महिना जो आहे तर त्याचा एकूण गोषवारा जो आहे तो पाहिला. गटाच्या स्थापनेपासून ते आपण गटाचा एक वर्षभराचा जो काही जमा खर्च आहे तर तो बैठक अहवालमध्ये कसा लिहिणार, त्यानंतर तो रोखवहीमध्ये कसा लिहिणार, मासिक गोसवा गोषवारा व एकूण गोषवारा याच्यामध्ये कशा नोंदी करणार व त्याच्यावरून आपण गटाच्या स्थापनेपासून ते एक वर्षाचा जो काही गोषवारा लिहायचा आहे तर त्याच्या संदर्भामधल्या नोंदी पाहिल्या. या उदाहरण या उदाहरणामध्ये आपण अकराव्या व बाराव्या महिन्यातील एकूण गोषवारा कसा काढायचा तर तो पाहिला. ही जी काही सर्व शृंखला आहे तर यामध्ये आपण सहा व्हिडिओमध्ये प्रत्येक दोन महिन्याचा एक व्हिडिओ अशा पद्धतीने सहा व्हिडिओ बनवले आहेत आणि त्याच्यामध्ये एक वर्षाचा मासिक जो काही जमा खर्च आहे तो कसा लिहिणार व मासिक गोषवारा आहे तो कसा लिहिणार व एकूण गोषवारा कसा लिहिणार या संदर्भामध्ये माहिती घेतली आहे. याच उदाहरणावरून आपण गटाचं जे काही ऑडिट आहे तर त्याच्या संदर्भामधील व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक तर व्हिडिओला निश्चितच देऊ शकता.